गुरुजी, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नामदेव निवृत्तीराव कंसले.
नामदेव निवृत्ती पाटील कौसले.
कंसले.
हं. तुम्ही शिक्षक होतात कुठं? बरं, जिल्हा परिषद नांदेड अंतर्गत.
हा, जिल्हा परिषद नांदेड.
बरं. श्री संत योगीराज निवृत्ती महाराजांना तुम्ही बघितले प्रत्यक्ष?
प्रत्यक्ष बघितले.
हां, मग त्यांची आठवण सांगा, त्यांचं म्हणजे वर्णन सांगा, शरीराचं वर्णन, कसे दिसत होते, काय कपडे वापरत होते?
त्यांच्या अंगावर एकही वस्त्र नव्हतं, फक्त कमरेला लंगोटी होती.
हं. हं.
हा.
हं.
पायातही काही नव्हतं.
हं.
हा. डोक्याला काही नव्हतं, काहीच नव्हतं.
बरं. कमरेला फक्त एक लंगोटी असायची.
हा.
बरं. केस, दाढी वगैरे?
हा, दाढी होती.
दाढी होती.
केसही वाढले, हे दाढी वाढली.
हं.
हा.
काही लीला तुम्ही त्यांच्या बघितल्यात?
बघितले की.
हां, सांगा.
ते पाऊस पडत नव्हता त्यावेळेस त्यांनी 4-5 किलो चिंच आणायची, चिंच भिजू घालायची आणि ते गडगड चिंचेचं प्यालं, पोट गडगड केलं की बघा कसं आता मेघाचा दाना वाजतो म्हणावं, मेघ कसे आता घाबरतात म्हणावं.
हं. हं. हं.
आणि थोड्या वेळानं बघा आता पाणी पाऊस पडतो की नाही.
बरं.
पाणी त्यानं पाडलं.
हं, हं. हे तुम्ही प्रत्यक्ष बघितलंय?
हो.
बरं. अजून एखादी लीला?
एखाद्या घरी गेले, 1-2 रुपये द्या म्हणलं, जास्त पैसा घेत नव्हते.
हं. हं.
एखादे रुपया हाक माझ्या हातावर म्हणावं.
हं.
नाही म्हणलं, जाय तुझ्या उतरणीला ठेवलास 1 रुपया घेऊन ये.
हं.
तिथं हाय जाय पैसा आत्ता जाय.
हं.
मग ते पैसा आणून द्यायचा.
बरं.
जर तुझं आता काही काम होते, आता तुझी इच्छा.
हं. म्हणजे म्हणलेला शब्द व्हायचा त्यांनी.
हा.
बरं. महाराजांची आंघोळ बघितली कधी तुम्ही?
बघितले.
हो.
महाराज 4-5 दिवसाला स्नान करायचे एकदा.
4-5 दिवसाला एकदा.
हा.
बरं.
तर मोळीवर लाकड आणायचे गट्टे, भांड्यात पाणी तापवायचं.
हां. कोणते भांडे?
ते तांब्याचे होते मोठे.
हां, पहिलं पूर्वी. हां हां.
हा. त्याच्यात पाणी तापून असं उकळी आली, त्याला आता पाणी टाका अंगावर म्हणा.
हं. हं.
महाराज हे आता हात घालतो ना ते, त्याला नारळाच्या टपऱ्या त्या काटकाला नारळाच्या टपऱ्या बांधून त्याच्यात पाणी घेऊन मग टाकायचे अंगावर.
हं. हं.
उकळत्या पाण्यानं आंघोळ करायचे महाराज योगीराज.
उकळत्या पाणी. हा
बरं बरं. हे प्रत्यक्ष तुम्ही बघितलंय?
हा
बरं बरं. तुमचं आज वय काय म्हणता? 2021 चालू आहे आता.
हा.
हो.
88.
88 वर्ष.
हा.
बरं बरं. योगीराज चिमटा वापरत होते, ते लीला बघितली का तुम्ही?
म्हणजे
नाकाला चिमटा लावायची.
हो, नाकाला आमच्या वाड्यासमोर एक लोखंडी चिमटा होता.
हां, तुमच्या वाड्यासमोर. हां, लोखंडे. हां.
ते काय समाधी घेण्यासाठी नाकाला चिमटा लावायचा आणि पोरांना फिरवा म्हणायचं. फिरवलं तसं ते नाक चिपटी होऊन जायचं मध्ये.
हं,
5-10 मिनटं तशीच ते चिपटी झाली की थांबायला पाहिजे.
हं,
मग आता मग उरपट्या फिरवा म्हणलं की चिमटा आणखी खुला व्हायचा.
हं.
मग आता काम झालं म्हणायचं.
बरं. काही काळ म्हणजे नाकाला चिमटा लावून काही काळ थांबायचे का?
हो,
बरं. आणि मग थोड्या वेळाला ते काढायला लावायचे.
खरं आहे.
बरं.
पुन्हा त्यांना तांदूळ काही वरण खावं असं वाटलं सपक डाळ, तर असे 9 टाके तांदूळ घेऊन त्याला घागरीत दोन घागरी पाण्यानं धुवून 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 काय इतके चिमूटभर पाणी टाकायचे,
हं, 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 हं.
तांदूळ शिजवून खायचे.
बरं बरं. काही बोल आठवतात का योगीराजांचे?
देवामध्ये देव महादेव,
हं.
वरच्या देवाची तुटली दोरी तर खालचा देव बोंबला मारे.
बरं. वरच्या देवाची तुटली दोरी तर खालचा देव बोंबल्या मारे.
हा,
हं,
ते अंग्रेजच्या गांधीत काँग्रेस शिरल,
हं,
काँग्रेसची कांगावेल होईल, निजामचं राज्य गुणसावून वळून जाईल,
हं, हं,
हे काही राहणार नाही.
हं,
हे निजाम पाकिस्तानला जातील.
हं. तुम्ही एकंदरीत जीवनामध्ये जिल्हा परिषद नांदेड अंतर्गत शिक्षक म्हणून किती वर्षे सेवा केली?
काही
40 वर्ष का? बरं.
कुठे दुसऱ्या जिल्ह्यात जायलाच नाही आला.
हो हो हो.
ते वापरा म्हणावं.
हां.
गजरे तर चांदीचे वापरा, का काकणं काय.
काय? काकणा. हां हां
हा, हे मुसलमानचे बांगड्या काच करू नका म्हणावं.
हां
हा, पुन्हा टोपलं 2 टोपले संत्रे घ्यायचे आणि सर्व लहान मुलांना वाटून टाकायचे.
हां. बरं बरं. म्हणजे संत्री घेऊन खूप मोठ्या टोपलं टोपलं घेऊन लहान मुलांना वाटून टाकायचे.
हा, वाटून टाकायचे.
बरं.
पितांबर आणायचा, पितांबर फाडून त्याच्या चिठ्ठ्या करायच्या अशा दोन दोन तीन तीन बोटाच्या, आणि ते त्या मनात पडतं की त्या त्या बाईला देऊन टाकायच्या.
पितांबर. हां हां. हं, हं.
हां, त्यांनी कोणता शाप दिला एखाद्याला की त्याचा खानाच खराब होऊन जायचा.
काय म्हणल्या? हं. बरं बरं.
हा.
हं. हे सगळ्या लीला योगीराजांच्या प्रत्यक्ष तुम्ही बघितल्यात. बरं.